म्हसवड पोलिसांच्या कार्यक्षेत्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या संकल्पनेतून सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रियेच्या परिसरात ड्रोनद्वारे व्हिडिओ चित्रण करून यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान प्रक्रियेमध्ये अनेक वेळा वारंवार गैरप्रकार घडत असल्याचं निदर्शनास आलं होतं. यामुळे कोणताही गैरप्रकार न घडता मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या संकल्पनेतून म्हसवड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत कोणतेही गैरप्रकार होऊ नयेत यासाठी परिसरात हवाई चित्रण करण्यात आल्यानं परिसरात कोणताही गैरप्रकार घडत नसून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. निवडणूक अनुषंगाने उपद्रवी व अवैध धंदे करणाऱ्या लोकांच्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार व त्यांच्या टीमने पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उपद्रवी 112 लोकांच्यावरती तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. तसेच BNSS कायद्यान्वये 126 प्रमाणे 70 लोकांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. निवडणूक कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचा भंग होणार नाही, कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही याकरिता 477 लोकांच्या विरुद्ध भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा कलम 168 अन्वये कारवाई करण्यात आली आहे. रस्त्यावर आरडाओरडा करणाऱ्या 20 लोकांवर कारवाई करण्यात आली. अवैध दारूधंदा करणाऱ्या 19 जणांवर गुन्हा दाखल करून 4500 लिटर दारू जप्त करण्यात आली आहे. तसेच मुंबई पोलीस अधिनियम कायदा कलम 93 प्रमाणे त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे.